आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
काय माहित नाही, लोक निर्णय तिथे घेणार आहेत. विषय एवढाच आहे की त्यांची जी युती आहे त्याला फटका नक्कीच बसेल. म्हणजे एक तर शिंदे साहेबांचं ते ऐकत नाहीत आणि भाजपचं जरा जास्तच ऐकायला लागलेत. आणि नवीन मोहीम त्यांनी काय सुरू केली तर नमो, म्हणजे भाजपमध्ये ते प्रवेश करतील, त्यांच्यात त्यांच्यात फाटाफाटी आहे. अहो हे जे सगळे पक्ष आहेत आज जे बीजेपी बरोबर लढत आहेत त्यांचे चाळीस चाळीस आमदार आहेत, बरोबर आहे. अजितदादांचे चाळीस आमदार, एकनाथ शिंदे साहेबांचे चाळीस आमदार. आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांना बीजेपीची एक अपॉइंटमेंट घेण्यासाठी दहा दहा दिवस घालवावे लागतात. आणि एक आमदार असणारा पक्ष जो आहे मनसे, त्याला लगेच बोलवलं जातं, लाल सतरंजी हांतरली जाते. म्हणजे ह्याच्यात बघा काय करतात. आता उदयनराजे साहेबांचा जेव्हा प्रवेश होता तेव्हा केवढा मोठा कार्यक्रम घेतला. उदयनराजे साहेब आता दिल्लीत तीन दिवस झाले बसून आहेत, त्यांना वेळ सुद्धा देत नाही. मग हे जे भाजप आहे ते फक्त नेत्याला जवळ करताना संपवतं, बाकी काही करत नाही. ह्या पक्षाचं जे अजितदादा मित्रमंडळ आणि जो आपला शिंदे साहेबांचा जो पक्ष आहे तो पुढे विधानसभेला दिसणार सुद्धा नाही, अशी परिस्थिती हे भाजपचे लोक करून.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.